नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय आहे गणित. तर या विषयासाठीचा तुमच्या शाळेमध्ये जी सध्या पायाभूत चाचणी परीक्षा चालू आहे तर त्यासाठीचा हा पेपर आहे. तर पेपर कशा पद्धतीचा असणार आहे, कोणत्या प्रकारचे प्रश्न असणार आहेत, किती मार्क्ससाठी असणार आहे, टोटल पेपर किती मार्क्सचा असणार आहे, या सगळ्या ज्या कन्सेप्ट आहेत हे या व्हिडिओतून तुमच्या क्लिअर होणार आहे आणि परीक्षेसाठी तुमचा एक चांगला कॉन्फिडन्स वाढणार आहे. तसेच तुम्हाला या व्हिडिओचा त्या परीक्षेसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने उपयोग होणार आहे. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही एंडपर्यंत नक्की बघा. आणि तसेच विद्यार्थ्यांनो, इयत्ता सहावीचे जे इतर विषय आहेत, मराठी विषय आहे, भूगोल, इतिहास, विज्ञान, तर या विषयांचे सुद्धा जे स्वाध्यायाचे व्हिडिओ आहेत हे ऑलरेडी आपल्या या Sahaj Shikshan चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही त्यासाठी आपण प्लेलिस्ट बनवलेली आहे, तुम्ही त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन हे सगळे व्हिडिओज बघू शकता. तर आता आपण काय बघणार आहोत, पायाभूत चाचणी परीक्षा, पायाभूत चाचणी दोन हजार चोवीस आणि पंचवीस यासाठीचा इयत्ता सहावी गणित या विषयासाठीचा पेपर कशा प्रकारचा असणार आहे. तर एकूण जे गुण असणार आहेत ते असणार आहेत पन्नास. तर त्यातला तोंडी जी परीक्षा असणार आहे त्याला पाच मार्क्स असणार आहेत आणि प्रात्यक्षिकासाठी पाच मार्क्स असणार आहेत आणि लेखी जो तुमचा पेपर असणार आहे हा चाळीस मार्क्सचा असणार आहे. तर इथे तोंडी चाचणीची उत्तरे येथे लिहिण्यास सांगितलेली आहे. तर त्यामध्ये तुम्हाला प्रत्येकासाठी एक मार्क असणार आहे. चला आता लेखी चाचणी काय आहे हे बघूयात. प्रत्येक प्रश्नास एक गुण आहे, त्यामुळे सगळे प्रश्न तुम्हाला सोडवावे लागतील. तर एकूण चाळीस मार्क्स आहेत. प्रश्न पहिला अ, संख्या अक्षरात लिही. तर संख्या आहे दोन हजार एकशे त्र्याऐंशी. तर आपण अक्षरामध्ये लिहिणार दोन हजार एकशे त्र्याऐंशी. ओके. त्यानंतर ब प्रश्न आहे, संख्या अंकात लिही. त्रेपन्न हजार पा चारशे बारा. तर बघा त्रेपन्न हजार चारशे बारा. क प्रश्न, विस्तारित रूपावरून संख्या लिही. तर विस्तारित रूप काय दिलेलं आहे, आठ हजार तीनशे आणि पाच दिलं आहे, म्हणजेच आठ हजार हे झाले तीनशे पाच, बरोबर. पुढे चढत्या क्रमाने संख्या चढत्या क्रमाने लिही. तर आता याच्यामध्ये सगळ्यात लहान कोणती आहे हे ओळखता आलं पाहिजे, मग त्याच्यानंतर मोठी आणि मग मोठी.
तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी त्यांनी तीन संख्या दिलेल्या आहेत, त्रेपन्न हजार चारशे पंधरा, त्रेपन्न हजार सहाशे चौऱ्याहत्तर आणि चोपन्न हजार एकशे दोन. तर या तिन्ही तिन्ही संख्यांमधली सगळ्यात लहान संख्या जी आहे ती ही पहिलीच संख्या आहे त्रेपन्न हजार चारशे पंधरा. त्यानंतर जी संख्या आहे ती आहे त्रेपन्न हजार सहाशे चौऱ्याहत्तर आणि सगळ्यात मोठी संख्या जी आहे ती आहे चोपन्न हजार एकशे दोन. म्हणजे ही त्यांनी जो क्रम दिलेला आहे तो चढत्या क्रमानेच दिलेला आहे. तर प्रश्न प्रश्न दुसरा अ बेरीज कर सांगितलं आहे. तर चार अंकी संख्यांची बेरीज करायची आहे. सात आठ हजार तीनशे सत्तेचाळीस अधिक एक हजार चारशे एकवीस दिलेला आहे. मग सात अधिक एक येणार इथे आठ, चार अधिक दोन येणार सहा, तीन अधिक चार येणार सात आणि आठ अधिक एक येणार नऊ. म्हणजे बेरीज झाली नऊ हजार सातशे अडुसष्ट. पुढे प्रश्न दुसरा ब बेरीज कर. तर बेरीज तीन अंकी दिलेली आहे. तीन अंकी संख्येची बेरीज दोनशे चौसष्ट अधिक तीनशे त्र्याऐंशी, चार अधिक तीन असतात सात, त्यानंतर सहा आणि सहा, सहा अधिक आठ आहेत म्हणजे सहांचा बारा तेरा चौदा, हा चाल इथं आपला एक आला, दोन अधिक तीन पाच आणि हे एक म्हणजे येणार सहा. तर ही झाली बेरीज. पुढे प्रश्न दुसरा, त्यातील प्रश्न क. एका शाळेतील शिक्षकांनी एक हजार सदुसष्ट रुपये व विद्यार्थ्यांनी सहाशे बत्तीस रुपये मदत निधी जमा केला. तर शाळेत एकूण किती रुपये निधी जमा झाला? तर यासाठी आपल्याला काय करावे लागेल, बेरीज सहाशे बत्तीस. ओके, तर इथे झाले सात आणि दोन नऊ, सहा आणि तीन नऊ, शून्य अधिक सहा सहा आणि हे एक, एक हजार सहाशे नव्याण्णव इतकी मदत निधी जमा झाली. प्रश्न ड, दुसरा ड. एका जंगलात चार हजार पंच्याहत्तर वडाची, तीन हजार सातशे एकोणसाठ सागाची झाडे आहेत. दोन्ही मिळून एकूण किती झाडे आहेत? तर त्यासाठी आपल्याला बेरीज करावी लागेल. अधिक तीन हजार सातशे एकोणसाठ, पाच अधिक नऊ येतात चौदा, वरती आपण इथं हातचा देऊ. सात अधिक पाच बारा आणि हातचा एक तेरा, पुन्हा इथं आला एक हातचा, तर सात अधिक शून्य सात आणि हातचा एक म्हणल्यावर आठ आणि चार अधिक तीन सात, तर एकूण सात हजार आठशे चौतीस झाडे आहेत. आता प्रश्न तिसरा आलेला आहे, वजाबाकी कर. आठशे अठ्ठ्याहत्तर आणि सहाशे त्रेपन्न, तर आठ मधून तीन गेले राहिले पाच, सात मधून पाच गेले राहिले दोन, त्यानंतर आठ मधून सहा गेले राहिले दोन, तर बे वजाबाकी आलेली आहे दोनशे पंचवीस. पुढे पुन्हा वजाबाकी कर हा प्रश्न विचारला आहे. तर सात चारशे सत्तावीस वजा दोनशे चोपन्न आहे. मग सात मधून चार गेल्यास राहतात तीन, दोन मधून पाच जात नाहीत, यासाठी आपण इकडचा इकडं हातचा घेतो, हे झाले बारा, इकडे झाले हे तीन, तर बारातून पाच गेले राहिले सात आणि तीन मधून दोन गेले राहिले एक, तर यांची वजाबाकी झाली एकशे त्र्याहत्तर. प्रश्न तिसरा क, एका गावची लोकसंख्या बाराशे साठ आहे, त्यापैकी नऊशे वीस व्यक्ती साक्षर असतील तर निरक्षर व्यक्तींची संख्या काढा. तर एकूण लोकसंख्या आहे बाराशे साठ वजा आपल्याला करायचे आहेत नऊशे वीस, म्हणजे आपल्याला संख्या मिळणार निरक्षर व्यक्तींची. तर हे झाले शून्य, सहा मधून दोन गेले राहतात चार, बा दोन मधून नऊ जात नाहीत, त्यासाठी आपण इथं शून्य घेऊन इथं बारा करणार, मधून बारा मधून नऊ गेले तर इथं राहिले हे तीन, तर त्यांची वजाबाकी आली तीनशे चाळीस, तर उरलेले हे इतक्या व्यक्ती निरक्षर आहेत किंवा निरक्षर व्यक्तींची संख्या आहे तीनशे चाळीस. चला विद्यार्थ्यांनो, आता पुढचा प्रश्न तिसरा ड बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. प्रश्न तिसरा ड, एका गावाची लोकसंख्या आहे एक हजार नऊशे छप्पन्न होती, दहा वर्षानंतर ती दोन हजार सातशे चौसष्ट झाली, तर दहा वर्षात लोकसंख्येत कितीने वाढ झाली? तर इथं आपल्याला काय करावे लागेल, वजाबाकी करावी लागेल. दोन हजार सातशे चौसष्ट वजा एक हजार नऊशे छप्पन्न, तर चौदा इथं झाले, इथं झाले हे पाच, बरोबर. तर सहा, चौदा वजा सहा इथं किती राहिले नऊ, पाच वजा पाच शून्य, तर सात मधून नऊ जात नाहीत, मग इथं आपण हे सतरा केले आणि इथं राहिला हा एक, ओके. तर सतरा मधून नऊ तर ते राहिले आठ. तर एकूण जी लोकसंख्या वाढलेली आहे ती किती संख्येने वाढली, तर ती आठशे नऊ इतक्या संख्येने ती लोकसंख्या वाढलेली आहे. त्यानंतर प्रश्न चौथा अ, गुणाकार कर. तर आता गुणाकार सांगितलेला आहे एकशे ऐंशी गुणिले बारा, तर या दोन्ही या शून्याला गुणल्या शून्य, आठ दोन्ही सोळा, इथं एक हातचा राहिला बे एके बे आणि हा पुन्हा बे एके बे आणि हा झाला तीन, तर इथं झालं हे शून्य, एक शून्य शून्य, एक आठ आठ आणि एक एक एक, तर इथं हे शून्य सहा आठ नऊ दहा अकरा आणि हे दोन हजार एकशे साठ आला यांचा गुणाकार. खाली पुन्हा प्रश्न विचारला आहे गुणाकारच कर, तर तीन अंकी संख्येचा गुणाकार तीन अंकीशी सांगितलेला आहे, तर आपण इथं जरा वरती लिहून घेऊयात. गुणिले एकशे छप्पन्न, सहा एक सहा सात बारा सायंत्रिक अठरा, त्यानंतर सहा पंचे तीस आणि हे एक एकतीस.
त्यानंतर साईन चौक चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, बरोबर. तर इथे एक एक स्थानी आला शून्य, पाच त्रिक पंधरा, हातचा आला एक, पाचा पाचा पंचवीस आणि हा एक सव्वीस, बरोबर. पाच चौक वीस आणि एकवीस बावीस, पुन्हा इथं शून्य येणार, इथं सुद्धा शून्य येणार. मग तीन एके तीन, पाच एके पाच आणि चार एके चार. तर या सगळ्यांचे आपण काय करतो बेरीज. आठ, पाच आणि एक सहा. त्यानंतर इथे बघा किती आहेत, सात अधिक सहा अधिक तीन म्हणजे सहाचा बारा आणि एक तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि इथं आला आठचा एक. तर दोन अधिक दोन चार आणि पाच अधिक नऊ आणि हे झाले दहा, म्हणजे इथं दोन अधिक चार सहा आणि हे एक सात. तर यांचा गुणाकार आलेला आहे सत्तर हजार सहाशे अडुसष्ट. आता बघा चौथा प्रश्न, एका शाळेला आठ सायकली याप्रमाणे दोनशे सतरा शाळांना सायकली वाटल्या, तर एकूण किती सायकली वाटल्या? तर दोनशे सतरा गुणिले आठ करावं लागेल या ठिकाणी. सात आठी छप्पन्न, आठ एके आठ, नऊ दहा अकरा बारा, इथं आलं तेरा, पुन्हा आठ एके आठ दोन सोळा आणि हे एक सतरा, तर एकूण एक हजार सातशे छत्तीस सायकली वाटल्या. प्रश्न चौथा ड, एका मोबाईलची किंमत सहा हजार दोनशे पन्नास रुपये असल्यास अशा पस्तीस मोबाईलची किंमत किती? तर एक मोबाईल आहे सहा हजार दोनशे पन्नास, तर पस्तीसला किती विचारला? तर यासाठी सुद्धा आपल्याला यांचा काय करावा लागेल, गुणाकार. पाचा पाचा पंचवीस, इथं आले दोन, पाच दुने दहा आणि दोन बारा, म्हणजे साई पंचे तीस आणि हे एक एकतीस, तर ते शून्य, हे सुद्धा आले शून्य, पाच त्रिक पंधरा, तीन दोन्ही सहा आणि एक सात आणि सहा एक सहा, सहा दोन्ही सहा अठरा. तर यांची येणार बेरीज शून्य, इथे येणार पाच, इथे येणार सात, इथे येणार आठ, इथं आठ नऊ दहा अकरा आणि म्हणजे एवढी एवढी किंमत लागेल, दोन लाख अठरा हजार सातशे पन्नास रुपये लागतील पस्तीस मोबाईल घेण्यासाठी. आता पाचवा प्रश्न आलेला आहे, भागाकार कर. तर आठशे त्रेसष्ट भागिले चार सांगितलेला आहे, तर चार दोन्ही आठ, इथं गेला शून्याचा भाग, वरती आले सहा, तर इथं गेला चार एक्के चारचा भाग, इथं राहिले हे दोन आणि वरचा हा तीन खाली आला, चार एक चार चार आठ चार चौक सोळा, चार पंचे वीस, तर बाकी राहिली तीन आणि भागाकार आला दोनशे पंधरा. पुढे खाली दिलेला आहे बाराशे ऐंशी भागिले सोळा, बाराशे ऐंशी भागिले सोळा, तर विद्यार्थ्यांनो सोळाने याला आठचा भाग जातो बघा, सोळा अट्टी एकशे अठ्ठावीस असे, सोळा अट्टी एकशे अठ्ठावीस असे, बरोबर. आणि पुढे हे शून्य घेतलं तर किती झाला, याचा भागाकार ऐंशी झाला आणि बाकी शून्य राहील. तर तुम्ही सगळ्या स्टेप्स ज्या आहेत ह्या सुद्धा व्यवस्थित फॉलो करू शकता. प्रश्न पाचवा क, एका संख्येला पाचने गुणल्यास गुणाकार आठशे दहा येतो, तर ती संख्या कोणती? मग त्यासाठी आपल्याला या दोघांचा गुणाकार करायचा आहे. एका संख्येला पाचने गुणल्यास मग आपल्याला आता काय करावं लागेल, या दोघांचा भागाकार करावा लागेल. तर इथं जी संख्या येणार आहे ती असणार आहे ओके पाच, तर इथं जाणार आहे शून्य, पाच एके पाच, मग इथं राहिले हे तीन, तर इथं वरचा आपण एक घेतला, साही पंचे तीस, बरोबर. तर इथं राहिला एक आणि हे, तर इथं येणार पाच दोन्ही दहा. तर बघा एकशे बासष्ट गुणिले पाच जर केले तर येणार आठशे दहा. आता प्रश्न पाचवा ड, ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने तीनशे साठ किलोमीटर अंतर जाण्यासाठी किती वेळ लागेल? तर एक तास पंचेचाळीस किलोमीटरमध्ये जातो, तर तीनशे सॉरी तीनशे साठ किलोमीटरसाठी किती तास लागतील? ओके, तर यासाठी सुद्धा तुम्हाला आता यांचा भागाकार करावा लागेल. ठीक आहे, ती प्रोसेस तुम्ही करून घ्या. पुढचा प्रश्न आपण बघणार आहोत, प्रश्न सहावा अ, चोवीस या संख्येचे कोणतेही दोन विभाजक लिही. ओके स्टुडंट, प्रश्न सहावा अ आहे, चोवीस या संख्येचे कोणतेही दोन विभाजक लिही. तर चोवीस याला या संख्येला कोणत्या दोन संख्येंनी भाग जातो त्या दोन संख्या लिहायच्या आहेत. तर सहाने जातो, बाराने जातो. ओके, तर या दोन संख्या आपण त्याचे विभाजक म्हणून लिहिलं आहे. आता पुढचा प्रश्न आहे सहावा ब, पंधरा ही संख्या रोमन संख्या चिन्हात लिही. तर इयत्ता पाचवीमध्ये आपण रोमन संख्या चिन्ह शिकलो आहोत. तर त्याच्यासाठी रोमन संख्यासाठी दहासाठी असतो एक्स आणि पाचसाठी असतं हे असं व्ही. हे झालं रोमन संख्या चिन्हामध्ये पंधरा. आता सहावा क, सहमूळ संख्यांची कोणतीही एक जोडी लिही. तर त्याच्यामध्ये कोणतीही एक संख्या त्यांची एक जोडी लिहायची झाली तर ती आहे तीन व पाचची जोडी, किंवा तुम्ही सात व पाचची जोडी लिहू शकता, किंवा अकरा व तेराची जोडी लिहू शकता. तर तुम्ही कोणतीही एक जोडी या ठिकाणी लिहायची आहे. हे आहेत सहमूळ संख्यांच्या जोड्या. प्रश्न सातवा अ आहे, दोनशे तीन या अपूर्णांकांच्या सममूल्य अपूर्णांकाला गोल करा. तर दोनशे तीन साठी आपल्याला करायचं आहे, तर तो आहे हा सहा छेद नऊ. त्यानंतर सातवा ब, दिलेल्या अपूर्णांकाचे समच्छेद अपूर्णांकात रूपांतर करा. ठीक आहे, समच्छेद अपूर्णांकामध्ये त्याचं रूपांतर करायचं आहे.
तर याचा आपल्याला काय करायचं आहे, छेद समान करायचा आहे. समच्छेद म्हणजे छेद समान करणे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, या दोघांचा तिरकस गुणाकार करावा लागेल. ठीक आहे, तर दोन गुणिले पाच आणि तीन गुणिले पाच, तसंच इकडे किती येणार, चार गुणिले तीन आणि पाच गुणिले तीन. ओके, म्हणजेच पाच दोन्ही दहा छेद पंधरा आणि येणार चार त्रिकोण बारा छेद पंधरा. तर दोघांचा छेद काय झालेला आहे, समान झालेला आहे, दहा छेद पंधरा आणि बारा छेद पंधरा. आता सांगितलेलं आहे बेरीज कर. तर या दोन छेद सात अधिक पाच छेद सात ची बेरीज किती होणार, छेद समान आहे म्हणल्यावर सात तसंच आणि पाच अधिक दोन म्हणजे दोन अधिक पाच असं घेतलं आपण, तर सात छेद सात आलं एक, बरोबर. तर आता पुढे सांगितलेलं आहे वजाबाकी करा. तर वजाबाकीसाठी सुद्धा तेच येणार, छेद समान आहे म्हणल्यानंतर तीन वजा दोन म्हणल्यानंतर एक छेद तेरा ही झाली यांची वजाबाकी. चला विद्यार्थ्यांनो, पुढे बरेच प्रश्न आहेत आपल्याला ते सोडवायचे आहेत. तर या ठिकाणी सांगितलेलं आहे बेरीज कर एक छेद सात अधिक पाच छेद तीन. तर यांची बेरीज आपण कसं करतो, तिरकस गुणाकार करतो. म्हणजे हा जो तीन आहे हा इकडं तीन गुणिले इकडे तीन गुणिले आणि हा जो सात आहे हा इकडे सात आणि इकडे गुणिले सात करतो. म्हणजेच तीन छेद सात त्रिक एकवीस अधिक सात पाचा पस्तीस छेद सात त्रिक एकवीस, म्हणजेच काय होणार आता पस्तीस अधिक तीन छेद एकवीस म्हणजेच अडतीस छेद एकवीस येणार यांची बेरीज. आता पुढे वजाबाकी कर, तर वजाबाकीला सुद्धा सेम प्रोसेस येणार. या दोनला इकडे दोन इकडे दोन आणि या तीनने इकडे गुणिले तीन गुणिले तीन केल्यानंतर दोन दोन चार छेद सहा वजा तीन छेद सहा येणार, म्हणजेच एक छेद सहा येणार, बरोबर. चला पुढचा आता प्रश्न सातवा ग, आकृतीचे निरीक्षण कर, चौकटीमध्ये मोठे कोणतं लहान कोणतं का बरोबर यापैकी योग्य चिन्ह लिही यासाठी सांगितलं आहे. तर याच्यामध्ये तर हे बरोबर आहे. दोन छेद तीन म्हणजे यातला तीन भाग आहेत त्यातले दोन रंगवलेले आहेत आणि याच्यामध्ये चार भाग आहेत त्यातले हे दोन भाग रंगवलेले आहेत. तर दोन छेद तीन आणि दोन छेद चार तर कसं होणार, बे एक बे, बे दोन्ही चार. तर यातला चला नेक्स्ट बेरीज कर म्हणून सांगितलं आहे पावणे पाच रुपये आणि दीड रुपये. पावणे पाच म्हणजेच किती येणार, चार पॉईंट पंच्याहत्तर आणि दीड म्हणजे एक पॉईंट पन्नास. तर यांची ही बेरीज, राईट. तर पाच सात आणि पाच बारा आणि हातचा आला इकडे एक, चार आणि एक पाच आणि हे सहा, सव्वा सहा रुपये झाले. आता पुढे सातवा प्रश्न, एका शहराचे मागील वर्षीचे सरासरी तापमान पंचवीस पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस होते, या वर्षी ते सव्वीस पॉईंट चार डिग्री सेल्सिअस झाले, तर सरासरी तापमान किती झालं? म्हणजे आपल्याला काय करावे लागेल, वजाबाकी सव्वीस पॉईंट चार आणि पंचवीस पॉईंट दोन यांची वजाबाकी. ओके, तर इथं आपण पॉईंट चिन्ह देऊ आणि हे झाले दोन, तर इथं हा एक, तर एक पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस इतक्या तापमानाने त्याची वाढ झाली.
आता प्रश्न आलेला आहे आठवा, कोणत्या आकृतीत समांतर रेषा दिसतात त्या आकृतीचे नाव लिही. तर याच्यामध्ये आपल्याला समांतर रेषा दिसतात ती आहे बी. प्रश्न आठवा ब, ओ केंद्र असलेल्या वर्तुळात ए बी सहा सेंटीमीटर आहे तर लांबी पी क्यू बरोबर किती? तर ती देखील असणार आहे सहा सेंटीमीटरच, कारण ती केंद्रबिंदूतून जात आहे दोन्ही. तर क प्रश्न आहे बघा, खालील आकृतीवरून कोणतेही दोन कंसांची नावे लिहा. तर कंस एक्स वाय झेड हा होऊ शकतो, एक्स वाय झेड आणि वाय टी किंवा X T Z, X T Z. Okay, तर ही झाली ते कंसांची नावे. आता कोण मापकाच्या सहाय्याने ऐंशी सॉरी साठ अंश मापाचा कोन काढायचा आहे, तो तुम्ही त्या ठिकाणी काढू शकता. आता आठवा ई, भौमितिक साधनांच्या मदतीने तीन सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढा, तर ते सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही काढू शकता. खालील आकृतीची परिमिती किती? राईट, तर आता परिमिती सांगितलेली आहे. तर बघा परिमिती आय, हा आयत दिलेला आहे, आयताची परिमिती किती असणार आहे बघा, दोन गुणिले लांबी असतं अधिक दोन गुणिले रुंदी असतं, बरोबर. तर या ठिकाणी बघा हा आयत आहे आणि हा छोटा चौकोन म्हणजे स्क्वेअर दिलेला आहे. तर आपण पहिल्यांदा आयताची काढून घेऊ. आयतासाठी किती आहे दोन गुणिले सहा अधिक दोन गुणिले आपण चार करू, म्हणजे सहा दोन्ही बारा अधिक चार दोन्ही आठ, म्हणजे हे किती झालं वीस झालेलं आहे. ही झाली आयताची. ओके, तर ह्या आकृतीची परिमिती विचारली आहे आपल्याला. मग आयत सॉरी स्क्वेअर या ठिकाणी हा स्क्वेअर विचारला. ही स्क्वेअरची परिमिती म्हणजे चौकोनाची परिमिती कशी असते, दोन, इथं बघा सोडवते मी, दोन लांबी अधिक रुंदी असते, म्हणजेच दोन दोन सेंटीमीटर अधिक दोन सेंटीमीटर येणार, म्हणजेच या ठिकाणी दोन कंसामध्ये चार जर आलं तर यांचं झालं हे आठ. मग आता या हा झाला आयत आणि हा छोटा आहे चौकोन, तर या दोघांची किती होणार वीस अधिक आठ म्हणजेच येणार अठ्ठावीस सेंटीमीटर. राईट. आता एका चौरसाकृती वर्गखोलीचे क्षेत्रफळ चौसष्ट किलोमीटर असेल तर त्या वर्गखोलीची बाजू किती, बाजूची लांबी किती असेल? तर क्षेत्रफळ विचार सांगितलेलं आहे त्यांनी. ओके, तर चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजेच काय असतं, त्या बाजूचा वर्ग असतो. म्हणजे हा जर चौरस असेल तर हा त्या बाजूचा वर्ग असतो. तर या ठिकाणी त्याच्या एक वर्गखोलीच्या बाजूची लांबी विचारली आहे, तर जर बाजूचा वर्ग असेल तर क्षेत्रफळ चौसष्ट चौरस मीटर येणार, म्हणजेच आपल्या या ठिकाणी काय उत्तर येणार आठ मीटर इतकं येणार.
त्या बाजूची लांबी असेल आठ मीटर. पुढे प्रश्न आठवा ह काय दिलेला आहे, एका आयताची लांबी अठरा सेंटीमीटर आणि रुंदी दहा सेंटीमीटर आहे, तर त्याची परिमिती. तर मगाशी आपण बघितल्याप्रमाणे आयताची परिमितीचं सूत्र आहे दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी. तर त्यानुसार दोन गुणिले लांबी दिलेली आहे अठरा अधिक दोन गुणिले रुंदी दिलेली आहे दहा, म्हणजेच या ठिकाणी दोन गुणिले अठरा येणार छत्तीस अधिक दोन गुणिले दहा येणार वीस, म्हणजेच यांचे किती झाले बघा सहा आणि हे झाले छप्पन्न यांची आलेली आहे ही आयताची परिमिती चौरस सेंटीमीटर, बरोबर, राईट. चला पुढे आता नववा अ दिलेला आहे, घड्याळा दिलेली वेळ घड्याळात दाखव. सात वाजून पंचवीस मिनिटे पन्नास सेकंद. ओके, तर सात वाजून म्हणजे यातला छोटा काटा असणार आहे, सात वाजून पंचवीस सांगितलेलं आहे, म्हणजे थोडासा पुढं असणार आहे इथे पंचवीस, सात वाजून पंचवीस म्हणजे इथं आलं आहे पंधरा, हे झालं वीस आणि हे झालं पंचवीस, म्हणजे इथं असणार, आणि पन्नास सेकंद म्हणजे थोडासा इथं असा हा पुढं असणार आहे. ओके, तर अशा प्रकारे आपण ही वेळ दाखवली. नववा ब बघा, सुजय ताशी चाळीस किलोमीटर प्रति तास या वेगाने कारने प्रवास करत असेल तर त्याचा वेगाने दीड तासात तो किती अंतर जाईल? तर एका तासात तो चाळीस किलोमीटर जातो, राईट. तर दीड तासामध्ये तो किती जाईल? तर तो दीड तासामध्ये जाईल साठ किलोमीटर. त्यानंतर दीड तास म्हणजे इथं आपण एक तास तीस मिनिटं लिहूया, पन्नास नाही येणार, असं येणार आपल्या घड्याळानुसार. ओके, तर एक सलवार शिवण्यास एक मीटर ऐंशी सेंटीमीटर कापड लागते व एक कुर्ता शिवण्यास दोन मीटर पन्नास सेंटीमीटर कापड लागते. तर सलवार आणि कुर्ता शिवण्यास एकूण किती कापड लागेल? तर एक मीटर ऐंशी सेंटीमीटर आणि दोन मीटर पन्नास सेंटीमीटर यांची बेरीज केली तर हे झाले तेरा, इथं आपण शून्य देऊ, इथं आपल्याला येणार आहे एक, म्हणजे तीन आणि एक हे चार, चार मीटर तीस सेंटीमीटर इतके कापड लागणार. आता दहावा प्रश्न अ, कंसाचा उपयोग करून बेरीज पंधरा येईल अशा दोन संख्यांच्या दोन जोड्या लिही, त्यांची बेरीज पंधरा आली पाहिजे. दहा अधिक पाच आणि सात अधिक आठ, बरोबर. तर अशा प्रकारे यांची दोघांची बेरीज दहा अधिक पाच पंधरा येतं आणि सात आणि अधिक आठ पंधरा येतं. त्यानंतर ब, कोणत्याही संख्येसाठी एक्स हे अक्षर घेऊन पुढील गुणधर्म लिही. कोणतीही संख्या आणि शून्य यांचा गुणाकार शून्यच असतो. मग आता कुठल्याही संख्येसाठी एक्स हे अक्षर घेऊन तर त्यासाठी आपण काय लिहिणार, एक्स गुणिले शून्य बरोबर शून्य. तर हा अशा प्रकारे आपण त्याचा गुणधर्म लिहिला. दहावा प्रश्न आहे त्यातला क, खालील विधाने बरोबर होण्यासाठी पदावलीमधील चौकटीत योग्य चिन्ह लिहा. ओके, तर पाईन चौक इथं किती आहे, हे वीस होणार आणि हे आता आपल्याला ही संख्या वीस ही संख्या लहान बनवायची आहे. तर सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, मग हे असं होणार, बरोबर. आता प्रश्न अकरावा अ, दहा विद्यार्थ्यांसाठी एक स्माइली हे चित्र वापरून खालील माहितीच्या आधारे चित्रालेख काढा. तर तो चित्रालेख तुम्ही व्यवस्थित काढायचा आहे. अकरावा ब, शाळेत पायी जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे तेच प्रमाण घेऊन तीन स्माइली अशी दाखवली असेल तर पायी येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती? तर तीन स्माइली दाखवलेले आहेत, बरोबर. म्हणजे एका स्माइलीचं जे आहे प्रमाण ते आहे दहा, म्हणजेच इथे येणार तीस. आकृतीबंध पूर्ण कर. तर आता या ठिकाणी बघा हे दोन आणि एक तीन झालेले आहेत. मग त्याच्या खालचा बेस जो आहे हा तीन, मग दोन, मग एक केलेला आहे. मग इथे पुन्हा बघा एक दोन तीन चार, तीन दोन एक, मग इथे किती येणार एक दोन तीन चार पाच, पुन्हा एक दोन तीन चार, एक दोन तीन, एक दोन आणि एक. तर अशा पद्धतीने हा सिरीज आपण कंप्लीट केली. बारावा ब, कोणत्याही संख्यांच्या मदतीने एक आकृतीबंध तयार करा. तर संख्यांच्या पद्धतीने आपल्याला आकृतीबंध, मग कुठलाही एक आपण पाढा लिहू शकतो. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, साही त्रिक अठरा, साही चौक चोवीस आणि साही पंचे तीस. तर अशा पद्धतीने आपण ही एक आकृतीबंध तयार केलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी इयत्ता सहावी विषय आहे गणित, या विषयाचा जो तुमची पायाभूत चाचणी परीक्षेसाठीचा जो पेपर असणार आहे हा पेपर कशा पद्धतीचा असणार आहे यावरती हा व्हिडिओ घेतला होता. तर व्हिडिओ तो हा संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you and bye bye.